शहापूर आसनगाव येथे संकल्प सभा संपन्न. शहापूर ग्रामीण पूर्व मंडल अध्यक्ष सुभाष हरड सर व शहापूर ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष दीपक बोंबे यांचा करण्यात आला सत्कार.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली, बरोबर. विकासाच्या माध्यमातून देशाने जी प्रगती केलेली आहे ती देशाच्या जनतेपर्यंत पोहोचावी म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी संकल्प यात्रेच्या माध्यमातून जनाजनापर्यंत मोदीजींचा विकास पोहोचवण्याचं काम करावं, अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी सूचना दिल्याप्रमाणे आज शहापूरला हा मेळावा झाला. प्रचंड उत्साहाचा मेळावा झाला. दोन्ही आधीचे अध्यक्ष माजी आमदार पांडुरंग बरोरा, भास्कर जाधव, उमेश नार्वेकर, आमदार सुभाष हरड आणि दीपक बोंबे या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. चांगल्या प्रकारे ह्या मेळाव्याचं नियोजन केलं. मला वाटतं कमीत कमी हजार ते बाराशे लोक या मेळाव्याला आज उपस्थित असतात आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची ही नांदी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. भारतीय जनता पार्टी देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात विकासाच्या दृष्टिकोनातून जनतेच्या मनामध्ये शिरून स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढवत आहे, विश्वास वाढवत आहे. आणि म्हणून फक्त शहापूरमध्येच नाही तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे लोक हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आज या ठिकाणी आमच्या अनेक नेत्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या विभागातल्या लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या येण्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला निश्चितपणाने बळकटी मिळालेली आहे. ते ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षात आलेले आहेत त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही सर्व मंडळी करू. त्यांच्या विश्वासाला कुठे तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने घेऊ. आपल्या माध्यमातून मी नवनिर्वाचित अध्यक्ष सुभाष हरड, दीपक बोंबे यांना शुभेच्छा देतो. जसं मागच्या अध्यक्षांनी काम केलं तसंच काम यांनी करून भारतीय जनता पक्षाची संघटना वाढवावी. पूर्वी पांडुरंग बरोरा आमच्या सोबत नव्हते, आता त्यांचीही ताकद भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे. त्यामुळे काम करणं आणि संघटना वाढवणं हे अधिक सोयीचं आणि सुकर झालेलं आहे.